नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील माझ्या शेतकरी आणि दुकानदार या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आज जे आहे, आज मी माझ्या हरभऱ्यामध्ये चण्यामध्ये जे आपण दुंडे, दुशे, कोळपा हे चालवून घेतलेलं आहे. तुमच्या भागात जे काही म्हणत असतील ते त्यानुसार. तर हे आहे का, हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. आज आपला हा चना एक महिन्यात झालेला आहे. 3 नोव्हेंबरची पेरणी आहे. मागच्या व्हिडिओमध्ये चुकून मी 3 डिसेंबर म्हणलो, तर ती 3 डिसेंबर नसून हा 3 नोव्हेंबरची पेरणी आहे. हा अनगिरी चना आहे. एकरी 30 किलो, आपलं सॉरी 25 किलो याचं बियाणं लागलेलं आहे. याला ट्रायकोडर्माची ट्रीटमेंट झालेली आहे आणि सोबत रायझोबियम. कुठेच मररोग नाही आहे. काल परवा पाऊस पण पडून गेला आमच्याकडे. आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो की जमिनीमध्ये ओल आहे. हे पहा, जमिनीमध्ये भरपूर ओल आहे. आणि आता आपण जे आहे याला दुसं केलेलं आहे मित्रांनो. आमच्या भागात त्याला दुसंच म्हणतात, कोळपणीला. तर याचा जो मेन फायदा आहे ना मित्रांनो, हे छोटं छोटं जे गवत आहे, हे जे गवत आहे तुम्हाला हे दिसत असेल, हे असे गवत निघून जाईल. आणि त्याच्यासोबतच ही जी वरली माती आहे, ही आता पाहतो मित्रांनो, ही मोकळी झाली. ही मोकळी झाली तर ही काय करणार, ही ड्राय होणार, हा लेअर ड्राय होणार. आणि आपलं कोरडो आहे ना चना, आपला कोरडो आहे, आणि हा लेअर ड्राय होऊन याच्या खालचा जो ओलावा आहे, मॉइश्चर आहे, तो जशास तसा टिकून ठेवण्यास त्याचं तो मदत करेल. तर यासाठीच तुम्ही कोळपा अवश्य करा मित्रांनो. कोळपणी खूप गरजेची आहे. हवा खेळती राहील, सोबतच मुळांना ग्रोथ होण्यासाठी थोडी जागा मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही जे आहे हे कोळपा किंवा दुशे काय म्हणसाल ते तुमच्या भागामध्ये ते नक्की करा. अजून आपण याला फवारणी केलेली नाही, फर्स्ट स्प्रे घेतलाच नाही आणखी, आता घ्यायचा आहे. तर त्यावेळेला पण मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून. तर हे जे आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल, हे कोळपा किंवा दुशे कशासाठी आहे, खूप गरजेचं आहे मित्रांनो. ही या बारीक सारीक गोष्टीच तुमचं उत्पन्न वाढण्यास मदत करतात. तर हे असा भरलेला आहे हरभरा आपला.
सोबतच ही ज्वारी आहे इरवाड. तर ठीक आहे मित्रांनो, माझे प्रयत्न जर तुम्हाला आवडत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचे काय प्रश्न असतील तर नक्कीच विचारा, मी माझ्या परीने होता होईल तेवढा प्रयत्न करीन. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.